नमस्कार लोकसंदेश मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी मिरवणुकीदरम्यान तीव्र क्षमतेच्या लेझर किरणांमुळे अनेकांना दृष्टीदोष झाल्याच्या घटना घडलेल्या गट असून याबाबत वैद्यकीय तज्ज्ञांकडून मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे नुकतेच कोल्हापूर येथे झालेल्या मिरवणुकीत एक पोलीस कर्मचाऱ्यांसह हो, एका एक युवकावर या लेझर किरणाचा दुष्परिणाम झाल्याचे दिसून आले दृष्टीसाठी घातक असून मिरवणुकीत च्या दरम्यान हे टाळावं असं आवाहन मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा यांनी केलं आहे नमस्कार मी प्रणिल गिल्डा एस डी पी ओ मिरज विभाग यंदा गणेशोत्सवामध्ये सर्व मंडळांना पोलीस प्रशासनाकडून हे आवाहन करण्यात येतं की आपण लेझर सारख्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या लाईट सिस्टीममध्ये प्रकाश योजनेमध्ये वापरू नयेत कारण की ते अतिशय हानिकारक आणि अपायकारक आहे त्याविषयी वेगवेगळ्या नेतृतज्ञांनी आपले अवेअरनेसचे व्हिडिओजसुद्धा दिलेले आहेत ज्यातून त्यांनी जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यासोबतच आपण जर रिसेंटच्या घटना बघितल्या तर कोल्हापूरमध्ये सुद्धा एका तरुणाला लेझरमुळे आपला डोळा म्हणजे त्याचा डोळा धोक्यात आलेला आहे तर ही जी परिस्थिती आहे ती आपण आपल्या परिसरामध्ये शहरामध्ये निर्माण करू नये म्हणून सर्व गणेश मंडळांना आमचं एक आवाहन आहे की आपण लेझरसारख्या गोष्टी कृपया आपल्या विसर्जन मिरवणुकामध्ये किंवा इतर कुठल्याही रोषणाच्या भागामध्ये वापरू नये